Hello hello hello, yes yes yes, आलेलो आहे आलेलो आहे. Okay okay, thank you thank you. चला, good evening good evening. Yes yes yes. चला, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आपला दिवस दुसरा दिवस आहे. याच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंट करता येईल का बघूयात कालच्यापेक्षा. काल अनेक लोकांनी मेसेज केले की याच्यामध्ये अजून काही वेगळ्या अँगलने इम्प्रुव्हमेंट करता येईल का, तर तो मुद्दा पुढच्या एक पाच मिनिटामध्ये सांगतो. किती अपील होतोय बघा आणि मग तुम्ही बदल करू शकता. ठीक आहे ना, बदल करायचा किंवा व्हॅल्यू ॲडिशन करायचं ते तुम्ही ठरवा. ओके ओके, ठीक आहे. येस येस येस, सर्वांना सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Good evening good evening everyone everyone everyone. Yes, good evening good evening. Thank you thank you join झाल्याबद्दल. चला, एक तक्रार कायम आहे की तुम्ही लोक पटापट लाईक नाही करत आहे. चला लाईक करा पटापट. तुमची अटेंडन्स कशी कळणार आहे मला? लाईक करा. ओके, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या पुढच्या आजच्या रूल ऑफ दोन तीन किंवा तीन सहा नऊ या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. ठीक आहे, आवाज येतोय का मला सांगा फक्त, आवाज व्यवस्थित येतोय का? ओके, येस, आवाज येतोय का मला सांगा प्लीज. खूप खूप सारा thank you, तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात असं शोभा मॅडम बोलताय. Thank you thank you. Like done, thank you Neelam madam. Ketan good evening. Avinash, Sandhya, त्यानंतर रुस्कार सर thank you. सर्वांचं खूप सारं मनापासून आभार. तुम्ही दररोज माझ्या या सेशनला जॉईन होत आहात. मला लाईक बटन दाबायचं आहे दनादन. झाले झाले झाले, आले आपले सर्व आलेले आहेत. आवाज व्यवस्थित येतो आहे. Yes, thank you thank you सर्वांना. Yes, thank you thank you thank you. Okay, चला शंभर आपले झालेत. आता आपण आपला मिनिमम कोटा वाढवलाय शंभरचा. ठीक आहे, लाईक वाढवा. शंभर प्लस लोक आहेत आणि लाईक कंजूशी सिक्स्टी फाय लोकांची लाईक केलेली आहे. चला लाईक वाढवा. मी आत्ता थांबतोय. ठीक आहे, आवाज येतोय. Thank you thank you thank you.
अ, गुंजन, काही प्रॉब्लेम नाहीये. कालचा व्हिडिओ बघून जरी झाला नसला तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आपण एक कन्सिस्टन्सी ठेवतोय दररोज. अ, जर तुम्हाला असं दररोज लाईव्ह बघायला जमत नसेल, काल मी म्हटलं की फार कमी लोक लाईव्ह होते, अ, तर आज काही लोकांचे मला पर्सनली मेसेज आले की सर लाईव्ह येऊ शकत नाही, आम्ही जॉब करतो, परंतु आम्ही ही अ, तीन सहा नऊची सिरीज फॉलो करत आहोत. तर अ, त्यांचंही मनापासून स्वागत जेव्हा केव्हा ते व्हिडिओ बघणार आहेत. ओके ओके अ, सव्वा पाचचा टायमिंग ठेवत आपण, अ, म्हणजे पाच आणि सव्वा पाचच्या दरम्यान, तर मी सव्वा पाचचा ठेवायचा प्रयत्न करतो. ओके ओके सकाळी ब्रह्ममुहूर्ताला लिहायचं असतं का? अमित, ब्रह्ममुहूर्त फार लवकर असतो असतो राजा. साधारणपणे सूर्योदय होण्याच्या अगोदरचे अ, पंचेचाळीस ते एक मिनिट अगो-, अ, एक तास अगोदर, म्हणजे forty five minutes to sixty minutes अगोदर असतं. आणि तू जर त्यावेळेस उठत असशील तर शंभर टक्के मी जनरली चार सव्वा चार पर्यंत उठून माझा आवरून बसतो, मी साडेचार वाजता लिहितो. ठीक आहे ना? तर तुम्ही तुमचं टायमिंग डिसाईड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अमित, मेसेज मिळाला असेल. ओके, अ, ठीक आहे. नंतर बघा, इतिश्री यांचा मेसेज आहे की नंतर बघू शकतो का, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चला. अ, सर्वप्रथम मला काही गोष्टी ऍड करायच्या आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये. अ, सर्व लोक जे जॉईन होत आहेत त्यांनी कृपया, अ, त्यांनी, त्यांनी सर्वांनी कृपया लाईक करा, लाईक करा, लाईक करा. ओके, चला मी सेशनला सुरुवात करतो आहे. मी सेशनला सुरुवात करतोय. अ, तो सर्वप्रथम मी मोबाईल बाजूला ठेवलेला आहे. सर्वप्रथम स्टेप अप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. अ, थोडीशी, अ, धाकधूक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या दरम्यानच्या काळात होतात, तर आपण या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या वेळी थोडा प्रयोग करणार आहोत आणि हा प्रयोग आपलं मन स्थिर ठेवण्यासाठी, विचार, अ, डिसिप्लिन ठेवण्यासाठी हा करत आहोत. ज्या लोकांनी पहिला व्हिडिओ म्हणजे फर्स्ट डेचा व्हिडिओ आणि त्याच्या अगोदरचा थ्री सिक्स नाईनचा चला प्रयोग करूयात याची पूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर तो जो व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी बघा. मी प्रयत्न करणार आहे की दररोज तुम्हाला या सव्वा पाचच्या दरम्यान, पाच ते सव्वा पाचच्या दरम्यान भेटून पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये दररोज काहीतरी सांगत जाईल. कालच्या व्हिडिओवरून काही लोकांच्या शंका मनामध्ये आल्या, आपण हे रेग्युलर करणार आहोत. अ, शंका येणं किंवा ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही कमेंटमध्ये टाका, मी कमेंट वाचतो आहे. काही लोक पर्सनली मेसेज करतायत, त्यांचंही स्वागत, काही प्रॉब्लेम नाही. अ, त्यांनी पर्सनली मेसेज करायला तरी हरकत नाही. पण त्यामुळे काल एका मुलीचा मेसेज आला मला किंवा त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हे मी लिहिते आहे परंतु, अ, एकशे पंचवीस मार्क्स लिहिते आहे किंवा एकशे सत्तावीस मार्क्स लिहिते आहे आणि या एकशे सत्तावीसला कट ऑफ, अ, भीती वाटते की पेपर पुढच्या वेळी सोपा आला तर काय, राईट. तर याला एक, अ, थोडासा मी, अ, व्हॅल्यू ॲडिशन करायला सांगेल की जर तुम्ही, अ, ही गोष्ट लक्षात घेतली असेल, ही भीती तुम्हाला वाटत असेल की पेपर जर सोपा आला तर काय किंवा पेपर सोपा आल्यानंतर मला, अ, एक्झाम पास होईल का, तर असं दोन वाक्यामध्ये गर-, बघा मी हे सांगतो आहे, हे प्रयोग करून बघा तुम्ही, अदरवाईज आहे त्याच्यामध्ये कालच्या दिवसामध्ये आजच्या विधानाला ऍड करा. आपलं कालचं वाक्य होतं, अ, thank you universe, किंवा thank you God या अनुषंगाने तुम्ही लिहिलं होतं, राईट. शक्यतो याच्यामध्ये कोणती घाई करायची नाही आपल्याला, एक मनापासून इन्व्हॉल्वमेंट असायला पाहिजे, राईट ना. Thank you God किंवा thank you universe. राज्यसेवा पूर्व परीक्षा परीक्षा कधीची आहे? दोन हजार चोवीस ची. या परीक्षेत म्हणजे राज्यसेवा पूर्व असं लिहिलं तरी चालेल, दोन हजार चोवीस परीक्षेत मला एकशे सत्तावीस मार्क्स किंवा गुण मिळालेले आहेत, मिळाले आहेत. आणि लास्टला thank you very much. ठीक आहे. तर या, या वाक्यावर त्या माझ्या या बॅचच्या आपल्या व्हिडिओ सिरीज मधल्या एका मुलीने मेसेज केला की याच्यामध्ये जर मला भीती वाटायला लागली की एक्झाम सोपी गेली तर मग मी पास होईल का या अनुषंगाने, तर मी काय बदल करू असं मी त्यांना, त्यांनी मला विचारलं. तर मी त्यांना म्हटलं की आपण असा बदल करूयात, याच्यामध्ये एवढे गुण मिळालेले आहेत आणि मग साधारणपणे मी जे सांगतोय की ते असं असायला पाहिजे की गुण मिळालेले आहेत आणि किंवा गुण मिळाले असून मी आणि मी पूर्व परीक्षा पास झाले आहे, पूर्व परीक्षा पास झाले आहे. हे कधी, जेव्हा तुम्हाला अगोदरच डिलीट करायचं नसेल तर पूर्व परीक्षा उत्तीर्ण किंवा पास झाले आहे. मग ही पूर्व परीक्षा कोणती, जर तुम्ही असंही लिहित असाल राज्यसेवा पूर्व, राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीस पास झाले आहे, राईट ना, उत्तीर्ण झाले आहे, right. So thank you God, एवढे मार्क्स मिळालेले आहेत आणि मी ही पूर्व परीक्षा पास झाले आहे या अनुषंगाने, ठीक आहे. अदरवाईज याच्यामध्ये न्यू नव्याने लिहायचं आहे, आजपासून फर्स्ट डे किंवा उद्यापासून फर्स्ट डे नव्याने लिहितो आहे सर सांगा, या अनुषंगाने जर लोक असतील तर पुन्हा एकदा thank you God, thank you universe, मी राज्यसेवा पूर्व परीक्षा परीक्षा पास झाले आहे, हे लक्षात घ्या. <clears throat> असं लिहा आणि मग पुन्हा एकदा thank you very much.
Thank you very much. आलं का लक्षात? आता हे कृपया लक्षात घ्यायचंय की मी एवढं लिहिणार ना तर थोडंसं मला असं वाटतं की याच्यापेक्षा हे लिहिलं तर चालेल, म्हणजे एवढे मार्क मिळालेले आहेत आणि पूर्वपरीक्षा पास झाले आहे. कळालं का? हे लिहिण्याचं रिझन कळालं का? राईट, की आपल्याला डोक्यामध्ये फेस स्पेसिफिक आहे की मार्क्स पण चांगले आहेत आणि त्यामुळे पास पण होणार आहोत, म्हणजे सपोर्ट त्या विधानाला आपल्याला मिळतोय. फक्त एवढं लिहिलं तरी पण चालेल, परंतु त्याला तुमचा विश्वास किती बसतो त्यावर आहे. आलं लक्षात? राईट, त्यामुळे मी अं, हे लिहितो आहे. कळालं का? येस, इथपर्यंत आले का सांगा? येस येस, इथपर्यंत आले का? चला सांगा मला, काय कळालं का? आपण का बदलवलं कळालं का? काही लोकांच्या या बोलण्यामध्ये डाऊट्स आलेत, लिहिताना डाऊट्स आलेत, म्हणून मी लिहितो आणि हे बदललं. चला सांगा मला. मी या स्क्रीनवर टाईप करून देणार होतो, परंतु मी काही काळाने दोन ते तीन किंवा तीन ते चार पाच या वेळेमध्ये मी क्लासमध्ये उपलब्ध नव्हतो आणि त्यामुळे मला हे लिहून आणता नाही आलं, म्हणून मी तुमच्या समोर लिहिलं. ठीक आहे, हे कळालं का सांगा चला. Very good very good very good, लिहिलंय लिहिलंय. Okay okay, thank you thank you thank you thank you thank you. Yes, that is important. हे तुम्हाला समजणं महत्वाचं आहे की एवढे गुण मिळाले आहेत पण मी पास होईल का असा डाऊट येतो की पेपर सोपा आला तर काय, मग तुमचे मार्क्स एकशे सत्तावीस आणि तेवढे ठेवा आणि याच्यामुळे मी पास झाले. आता तुमची फिलिंग आणखीन जागी होणार आहे, राईट ना? तो उत्साह मनामध्ये असणार आहे की thank you thank you thank you की बाबा मी. आणि हे तुम्ही आरशासमोर उभं राहा आणि बोला, झोपताना बोला, सकाळी उठल्यानंतर बोला, जेव्हा तुम्हाला लो फील होईल तेव्हा उठून उभा राहा आणि बोला आरशासमोर उभा राहून की मोठ्याने बोला थोडंसं, राईट. युनिव्हर्सला कळू द्या की तुम्ही किती ताकदीनं मागत आहात आणि बाकी वेळ आपण अभ्यासच करणार आहोत. समजतंय का? राईट, ठीक आहे, okay, thank you very much. Okay okay okay, हा येस, उद्यापासून स्वाती मॅडमचं म्हणणं आहे की उद्यापासून स्टार्ट करेल. कळालं का काय करायचंय की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये एवढे मार्क्स मिळालेले आहेत आणि यामध्ये आता तुम्ही म्हणा सर कंबाईन लिहू का, तर मला काही प्रॉब्लेम नाही, लिहा कंबाईन, काही हरकत नाही. पण ते कंबाईनला फोकस करणारे कंबाईन लिहितील, राज्यसेवेला फोकस करणारे राज्यसेवा लिहितील, एका वेळी एकच. आलं लक्षात? ठीक आहे. स्वप्नील, पहिल्यापासून मी प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू लिहितोय, काही प्रॉब्लेम नाही स्वप्नील, काहीच हरकत नाही, पूर्ण लिहा, हरकत नाही. परंतु आता माझं इमिजिएट गोल ही फक्त एकवीस जुलैची एक्झाम आहे आणि त्यामुळे मी त्याला टार्गेट करतोय. मी म्हणजे मी विद्यार्थी म्हणून नाही, शिक्षक म्हणून. तुम्ही विद्यार्थी म्हणून जर पूर्व मुख्य आणि मुलाखतीचे मार्क्स लिहित असाल तर हरकत नाही, परंतु आता इन्स्टंट मला काय पाहिजे आहे तर इन्स्टंट मला प्रिलिमचा स्कोर चांगला यायला पाहिजे. ओके ओके, ठीक आहे, thank you. कंबाईनचा टार्गेट सिक्स्टी फाईव्ह ठेवला आहे, चालेल का? होय गौरव, चालेल. म्हणजे अगदी आता समजा ज्यांनी टार्गेट एकशे सत्तावीस ठेवलाय ना त्यांच्यासाठी आता हे लिहायचं नाही, पण मनामध्ये एक कागदावर, वेगळ्या कागदावर एक टास्क आहे. समजा मी एकशे तीस टार्गेट लिहिलं, समजा टार्गेट मी एकशे तीस लिहिलेलं आहे, चला मी ॲड करतो टार्गेट एकशे तीस लिहिलेलं आहे, राईट. एकशे तीस टार्गेट येण्यासाठी माझे सिक्स्टी फाईव्ह इंटू टू व्हायला पाहिजे, बरोबर ना? सिक्स्टी फाईव्ह इंटू टू, याचा अर्थ सिक्स्टी फाईव्ह येण्यासाठी किती बरोबर यायला पाहिजे, तर पकडा सेव्हन्टी फाईव्ह बरोबर यायला पाहिजे. किती मायनस व्हायला पाहिजे, तर दहा मायनस व्हायला पाहिजे. याचा अर्थ दहा चुकायला पाहिजे, दहा किंवा किती चुकायला पाहिजे, आठ. या अनुषंगाने विचार करा किंवा वन फोर्थ करून आठ म्हणजे किंवा कॅल्क्युलेशन करा, राईट. समजा मी जर म्हटलं की पंचवीस चुकले तर पंचवीसशे वन फोर्थ, राईट, तर तेवढे वजा होणार आहे, राईट. आणि मग त्याच्यानंतर सिक्स्टी फाईव्ह शिल्लक राहतील आणि इंटू टू, असं कुठेतरी मनामध्ये टार्गेट हे करून ठेवा. दररोज ते टार्गेट हे लिहायचं नाहीये. दररोज लिहिणार का होत आपण, मार्क लिहिणार आहोत. दररोज कॅल्क्युलेशन हे लिहायचं नाही, एका वेगळ्या कागदावर करून ठेवायचे, एवढे बरोबर आले पाहिजे, एवढे चुकतील आणि याच्यानंतर एवढे मार्क्स येतील, राईट, निगेटिव्ह होऊन, आणि हे माझे अंतिम आहे. कळालं का, राईट? या अँगलने. अविनाश, एखाद्या वेळी मिस आउट झाले तर हे सगळ्यात धोकादायक आहे. मी काय म्हंटलो, हे डिसिप्लिनसाठी चाललंय, बाकी सगळं बंद करायचं, अजिबात मिस आउट नाही करायचं, काही गरज नाही मिस आउट करायची. आपण जिथे अभ्यास करतो तिथे समोर लिहून ठेवा की बाबा दुपारचं लिहून कंपल्सरी दोन वाजता लिहायचं, मन मोबाईलमध्ये रिमाइंडर लावून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. अजिबात मिस आउट करायचं नाहीये. हे डिसिप्लिन आणण्यासाठी चाललंय राजा, हे आपल्या डिसिप्लिन आणण्यासाठी चाललेलं आहे. कळालं का? <clears throat> काही हरकत नाही. रुस्कार शेख, परत सेंटेन्स बदल करून एकवीस दिवस करावे का? हरकत नाही, उद्यापासून परत करा, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चला, हे कळालंय, ठीक आहे. <clears throat> Yes yes वैभव व्यवस्थित लिहिलेलं आहे. Thank you, yes, thank you, thank you, yes, very good, very good, very good. Okay, G S target एकशे बत्तीस, बट सीसॅटला थोडी भीती वाटत आहे. सीसॅटला घाबरू नका, सीसॅट डोकं शांत ठेवून जरी म्हणजे तिथे जागे राहत, फक्त झोपू नका सीसॅटला, एवढंच आहे. जागा राहून पेपर सॉल्व्ह करा, पेपर अवघड असणार नाही, अजिबात नाही. युपीएससीच्या धर्तीवर राज्यसेवेचा सीसॅट असणार नाही याची गॅरंटी. आलं लक्षात? Right. Three six nine and five two fifty five सोबत करावे का? काही हरकत नाही गौरव, परंतु याला परत एकदा दोन दोन तास जातील, राईट. अभ्यासाचा वेळ एक तास आपण इनफ पकडूयात. <clears throat> हो, ऑफिस वर्क करताना अशोक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, ऑफिस वर्क करू शकता, ऑफिस वर्क चालू आहे तेव्हा वेगळं. ऋतुजा मॅडमने ऑलरेडी असं कॅल्क्युलेशन करून ठेवलेलं आहे. Very good, very good. चला, येस, आज कालच्यापेक्षा छान वाटतंय लिहिताना. लक्ष्मी मॅडमचं म्हणणं आहे की आज कालच्यापेक्षा छान वाटतंय. हे इम्प्रूव्ह होणार आहे, हेच तर मजा आहे ना. तो लिहिताना ना असं स्माईल आलं पाहिजे चेहऱ्यावर, असा आनंद वाटला पाहिजे आणि असं फील झालं पाहिजे, अरे किती मजा येते हे लिहिताना. आणि मग आपण चहाला वेळ कमी घालवणार आहोत, आपण मेसला सुद्धा अशा वेळेत जाणार आहोत जेव्हा गर्दी कमी असणार आहे. म्हणजे आपल्या डोक्यात आहे की बाबा नाही, प्रिपरेशन करायचं आहे, वेळ वाढवायचा आहे, रिव्हिजन वाढवायचं आहे, येतं लक्षात, राईट. हे सगळं सायकल या अनुषंगाने. Okay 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 okay, confidence येतोय Navnath, thank you thank you. तुमचा कॉन्फिडन्स यावा त्यासाठी सगळं चालू आहे. येस, ओके ओके, चला.
छोटे छोटे टार्गेट ठेवा. येस, बीइंग ऑसम, कोण नाव माहित नाही मला बीइंग ऑसमचं, त्यांचं म्हणणं आहे की छोटे टार्गेट ठेवले होते, मोठं सेट झालंय. आता लक्षात घ्या, छोटे छोटे म्हणजे डेलीचे टार्गेट ठेवू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आज मेसला अशी भाजी असेल असे काही लोक विचार करतात आणि तीच भाजी असते, आलं लक्षात, राईट. मग भाजी खाण्यासाठी <laughs> law of attraction use होतंय, याचा अर्थ छोट्या गोष्टीसाठी होतंय, याचा अर्थ तुमचा विश्वास बसेल की हे मोठ्या गोष्टीसाठी सुद्धा यूज होणार आहे. ओके, चला एक उदाहरण द्यायचं होतं. आता माझे एक स्टुडंट आहेत ऑनलाईन बॅचचे, त्यांनी मला एक छान हे दिलंय की यामध्ये थोडीशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे स्क्रीनवर की दोन हजार, त्यांनी मेसेज केला की दोन हजार अठराच्या बॅचचे हे एएसओ आहेत आणि मला असं वाटलं की तुम्हाला दाखवावं. त्यांचा आज मेसेज आला की sir thank you for law of attraction. अजिबात माहिती नव्हतं, पण माझा अनुभव असा आहे की एएसओ दोन हजार अठराला सिलेक्शन वेळी कंबाईन अठरा ऍड आली आणि त्यावेळी राज्यसेवा ऑलरेडी फेल झालो होतो. कंबाईन अठराचे जे नोटिफिकेशन आलं त्याच्यामध्ये एएसओ जागांचे मागणीपत्र प्राप्त झाले नाही. विचार केला की पस्तीसच्या जागा वाढतील आणि नोट काय होईल, माझं सिलेक्शन होईल. हे जे त्यांनी शॉर्टमध्ये दिलंय, माझं सिलेक्शन होईल. जागा एकशे पस्तीस झाल्या आणि मी सिलेक्ट झालो. आता तुमच्यामुळे खूप गोष्ट नवीन गोष्टी मिळाल्या. The secret book पण वाचतो आहे. Thank you very much. मी नाव वाचणार नाही. आलं लक्षात, राईट. मुद्दाम हे असं आहे की तुम्हाला, मला अनेक लोक मेसेज करतात, तुम्हालाही काही तुमचे चांगले अनुभव असतील आणि हे जे शेअर करायचे असतील तर मला कृपया पाठवा किंवा ऍटलीस्ट कमेंटमध्ये सांगा, मी त्या कमेंटचा स्क्रीनशॉट टाकून पाठव इथे तुम्हाला दाखवेल. रिझन त्याच्या मागे असं असेल की मी तुमच्यापैकी कोणाचा तरी जेव्हा उदाहरण देणार आहे त्यावेळी तुम्हाला याच्यावर आणखीन विश्वास बसणार आहे आणि हे आणखीन काम करणार आहे. आलं लक्षात. त्याच्यामुळे हे लिहित असताना आपला उत्साह भरपूर असायला पाहिजे, हे लिहित असताना आपलं कॉन्सन्ट्रेशन छान असायला पाहिजे, हे लिहित असताना हे सगळं होणार आहे हा जो विश्वास आहे तो असायला पाहिजे. बाकी अभ्यास चांगलं होणार आहे. Okay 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 चला. यापूर्वी मला असे विचार केल्यामुळे खूप मिळाले आहे, पण हे असं आहे माहित नव्हते. Yes Chaitra, thank you, thank you very much. Okay, the secret book परत परत वाचावं का? माझ्या टेबलवर बाय डिफॉल्ट असतं, त्यामुळे मला कधी वाटलं की एक दोन एक दोन पानं चाळून घेतो, राईट. मी रेग्युलरली फॉलो करतो. ओके चला. अंश वैद्य, law of attraction हे काम केलं, नऊ वेळा लिहिलं आणि नंतर मोबाईलवर लेक्चर पाहता येईल का? पहा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त बिनकामाचे जे रील्सवर व्हिडिओ असतात ना, ते बिनकामाचा स्ट्रेस तयार करतात, तर ते व्हिडिओ बघू नका. शक्यतो मी म्हणतो की स्क्रीन टाइम अवॉइड करा, झोप लवकर झोपा, अकरा बारा वाजता झोपा, लेक्चर विक्चर अगोदर बघून घ्या आणि मग नऊ वाजता आपलं नऊ वेळा ठरल्याप्रमाणे आपलं लिहून टाका, राईट. ठीक आहे. तर मला असं वाटतं की इतकं इनफ आहे. ओके, मीरा मॅडम, इमोशन्स कसे आणायचे हे लक्षात घ्या. आता हे लई अवघड आहे पोरांचं. सगळ्यात पहिले इमोशन्स कसे येणार आहे ते दोन मिनिटात सांगतो. इमोशन्स हे काय आहे ना, तुम्ही त्याच्यामध्ये किती इन्व्हॉल्व आहात, ती गोष्ट मिळाल्यानंतर किती गोष्टी आयुष्यात बदलणार आहे हे विचार करा. जस्ट इमॅजिन, सुंदर वाटणार आहे आपल्याला की आपलं सिलेक्शन झालंय आणि मग आपले सगळेजण कौतुक करताय. आता कशी फिलिंग येणार आहे, डोळे झाकून विचार करा बरं. जस्ट इमॅजिन करा की बाबा रिझल्ट लागलेला आहे, तुम्ही घरी सांगितलंय, तुमचे मम्मी पप्पा किंवा घरचे जवळचे व्यक्ती त्यांना वाटत होतं की पोरीचं स्ट्रगल लई चाललंय किंवा पोराचं स्ट्रगल लई चाललंय, त्यांच्या सगळ्यात पहिले डोळ्यातून पाणी येतं. आलं लक्षात? इमॅजिन करा आता कसं वाटतंय. आता सगळं जग बंद झालेलं आहे आणि आता फक्त तुम्ही आहात. येते का लक्षात? राईट. आणि विचार करा की माझी आई, माझे वडील किंवा माझे जवळचे, माझ्या जवळचा मित्र, माझ्या जवळच्या मित्रांसाठीची मैत्रीण, सगळे खुश आहेत, काही रडत आहेत. तुमचे पास व्हावं म्हणून काही लोकांनी आणखीन कोणाला तरी काहीतरी देवाला दोन चार मोदकाचं आमिष दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आता विचार करा ती सिच्युएशन कशी असेल आणि ती आज अज्युम करा. आता बघा कसं वाटतं आहे. आता तुमच्या जवळचे सगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसत नाहीये, कारण की आता एकच जो काय म्हणतो आपण एकच चित्र डोळ्यासमोर आहे की घरचे किती खुश आहे, त्यापेक्षा मी किती खुश आहे, मला किती रिलॅक्स वाटतंय, या अनुषंगाने हा मुद्दा आहे. कळालं का? हे इमोशन्स येणं सगळ्यात महत्वाचं, राईट? ठीक आहे, ओके. मी सांगायचा प्रयत्न केला जीव तोडून, बघा जमतंय का? ओके. वैभव म्हणता की आई आजारी होती, मी ते केलेलं आहे. Yes, very good. असे खूप उदाहरणं आहेत, खूप उदाहरणं आहेत. बरोबर. काय पंढरीनाथ माळी यांचं उदा-, म्हणणं आहे की काही प्राप्त करू शकतो का? काहीही प्राप्त करू शकतो. आलं लक्षात? तुमच्यासाठी तुमचा सगळ्यात सुंदर पोस्ट, तुमचा जो लाईफ पार्टनर तुम्हाला अट्रॅक्ट करायचा आहे. अट्रॅक्ट म्हणजे तुम्ही विचार करा की अशी अशी व्यक्ती असेल माझ्या आयुष्यामध्ये, त्यांचंही उदाहरण घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काही छान घर बांधायचं आहे त्याचं उदाहरण घेऊ शकता. तुम्हाला कुठे पोस्टिंग पाहिजे त्याचं उदाहरण घेऊ शकता. काहीही होऊ शकतं. ओके, थोडं टेन्शन असेल तर रॅन्डम वाचते, व्हेरी गुड, काही हरकत नाही. फालतू गोष्टीपासून डिस्ट्रॅक्शन होत आहे आणि टाइम खूप जातो आहे, यावरती काहीतरी सोल्युशन द्या. अरे गौरव, ह्यासाठी चाललंय राजा. फालतू गोष्टी म्हणजे प्रायोरिटी ठरवा की आपल्याला काय पाहिजे आहे त्याच्याकडे फोकस करा. त्यासाठी जे थ्री सिक्स नाईनचा कार्यक्रम मी सांगतो आहे. ओके चला, ओके. पूजा मॅडमच्या डोळ्यातून पाणी आलंय मी म्हटल्यानंतर, इमोशन्स ऍड झाल्यात, इमोशन्स अटॅच झालोय आपण, आलं लक्षात? ओके ठीक आहे चला.
ओके, चला मी थांबतोय. मला ज्या गोष्टी सांगायच्या त्या आजच्या आहेत. फक्त आज आपण काय एक्स्ट्रा घेऊन चाललोय, ज्या लोकांना विशेष काही लक्षात आलं नसेल, ज्या लोकांच्या विशेष काही अजून लक्षात आलं नसेल त्यांच्यासाठी फक्त आज मी काय केलेलं आहे, आजच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला आणखीन विश्वास बसावा म्हणून तुम्ही जेवढे मार्क्स लिहित होता त्याच्या पलीकडे एक स्टेटमेंट लिहायला लावलेला आहे की thank you universe, thank you God, की मला पूर्वपरीक्षा जेवढे काही मार्क्स मिळाले ते एकशे सत्तावीस मार्क्स मिळाल्याने मी पूर्वपरीक्षा पास झाले आहे. येते का लक्षात? राईट. या अनुषंगाने हा मुद्दा तुम्ही लिहिणार आहात. एकशे सत्तावीस मार्क हे माझे आहेत, ते तुम्ही काही लिहा, काही प्रॉब्लेम नाही. ओके संतोष, खूप काम मार्क्स कमी पडले, काय करायला हवं? टेस्टला मार्क्स कमी पडले तर चुका काय झाल्या ते शोधा. याचा अर्थ हे कमी पडले, ह्या चुका तुम्हाला कळाल्या, ह्या चुका तुम्ही उद्या अवॉइड करणार आहात. आणि पुन्हा हे लक्षात घ्या, या चुका कळाल्या याचा अर्थ उद्या आपल्या चुका कमी होणार आहे आणि यापेक्षा जास्त मार्क्स मिळणार आहे, असा विचार तुम्हाला करावा लागेल. राईट. सकारात्मक राहायचं आहे, अदरवाईज टेन्शन आलं आणि आता दिवसभर अभ्यास झाला नाही हे व्हायला नको. हा, तेजश्री मॅडमचं म्हणणं आहे की सायन्समुळे कॉन्फिडन्स जरा लो होतोय, तर मग सायन्सला कमी करू का अटेम्प्ट? काही हरकत नाही. चार पाच जर अगदीच रॅन्डम काही क्वेश्चन आहेत कळतच नाहीये तर कमी केला तरी हरकत नाही. ओके, चला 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 चला, thank you बोला पटापट. चला मी थांबतोय, मी थांबतो आहे. ओके चला, thank you, thank you सर्वांना, खूप सारं thank you. आणि उद्या परत भेटणार आहोत, रविवारी सुद्धा भेटणार आहोत. आलं लक्षात? रविवारी आहे मी, काहीही झालं तरी आपण आपलं सेशन पुढचे एकवीस दिवस मिस करणार नाही, कारण की पाच वाजता सव्वा पाच वाजता युट्यूबला तुमच्या बरोबर बोलण्यासाठी मी स्वतः डिसिप्लिन असणार आहे. आलं लक्षात? राईट. तर मग ह्या गोष्टी आपण करूयात, जोरदार करूयात. ठीक आहे. Okay, very good. Sonali madam forty six days तुम्ही करत आहात, व्हेरी गुड. ओके ओके, एकशे दहाच्या आसपास मार्क्स येत आहेत प्रिलिमसाठी, ठीक आहे, व्हेरी गुड, काही हरकत नाही. टेस्टमध्ये जेवढे येणार त्यापेक्षा जास्तच जास्तच येणार आहे. ओके चला थांबतो मी, thank you very much. आणि पुन्हा एकदा विश्वास ठेवा, तुम्हाला पाहिजे ती गोष्ट मिळणार आहे. शांत डोक्याने विचार करा, त्याच गोष्टीकडे फोकस करा, बाकी सगळं काही महत्वाचं नाही आयुष्यात. आता सध्या आपली एक्झाम सर्वात जास्त महत्वाची आहे. टेन्शन घ्यायचं नाहीये, अभ्यास करायचा आहे, मार्क फोकस करायचा आहे. का म्हणतात आपण त्याला, निकालाचा विचार न करता आपण एक्झामला फोकस करूयात, छानपैकी विश्वास ठेवून काम करूयात. Thank you very much, all the best.